Great Riyansh morning. नमस्ते, मी Riyaj Pathan. मी माळशिरस तालुक्यातील अकलूज, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील अकलूज या ठिकाणी आहे आणि आज या ठिकाणी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीच्या माध्यमातून अकलूज या ठिकाणी आपण पाहू शकताय, जुना बसस्थानक, जुने बसस्थानकच्या शेजारी प्लेजर बेकरी आहे आणि त्या प्लेजर बेकरीच्या शेजारी एक रियांश अमृत ज्यूस आणि रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं या ठिकाणी एक छोटंसं ऑफिस आणि शॉप या ठिकाणी आज उद्घाटन होत आहे. आपण पाहू शकताय, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं शॉप आणि ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने हे शॉप आणि ऑफिस या ठिकाणी सुरू होत आहे आणि येथे विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्या उपस्थितीत आज अकलूज या ठिकाणी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीचं ऑफिस आणि शॉपचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. आणि आपले बीड येथून मिस्टर युसुफ शेख सर, जे की डायमंड डायरेक्टर आहेत, ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. बारामतीची टीम आहे, सर्व मान्यवर उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते अकलूज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मिस्टर युसुफ शेख सर यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. हर हर रियांश, हर हर रियांश. आपण पाहू शकताय, उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन झाल्यानंतर या ऑफिसचे आणि शॉपचे जे ओनर आहेत त्या ओनरला आपण पत्ता विचारू आणि त्यांचं नाव पण विचारू. सर, तुमचं प्रथम नाव सांगा.
तौफिक निसार चौधरी.
जोरात थोडंसं.
तौफिक निसार चौधरी.
तौफिक चौधरी.
निसार चौधरी.
सर, तुम्ही राहायला कुठे?
अकलूज.
सर, तुमच्या ऑफिसचा हा जो रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या संगमनेर या कंपनीच्या ऑफिसचं आणि शॉपचं या ठिकाणी उद्घाटन झालेले, तर जे काही रुग्ण असतील किंवा जे काय बिझनेस करणारे व्यक्ती असतील तर त्यांना या ठिकाणी यायचं म्हटलं तर तुम्ही ऑफिसचा पत्ता काय सांगचाल?
नवी जुना बस स्टँड, कदम हॉस्पिटल समोर, अकलूज.
सर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
7776806917.
मराठीमध्ये?
नऊ नाही.
Okay sir, thank you sir. या ठिकाणी आपण पाहू शकताय, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं शॉप आणि ऑफिसचं उद्घाटन या अकलूज शहरामध्ये झालेलं आहे, जे की माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. Thank you very much.
Thank you very much.